नमस्कार मंडळी, चांगलं नशीब म्हणजे काय? तो खूप नशीबवान किंवा लकी आहे असं आपण अनेकदा ऐकतो, पण चांगलं नशीब म्हणजे नक्की काय? ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जन्माच्या वेळी जे ग्रह आणि नक्षत्र असतात त्याचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. काही लोकांना सहज यश मिळतं तर काहींना असं वाटतं कितीही प्रयत्न केले तरी अपेक्षित यश मिळत नाही. नशीब आधीच ठरलेलं असतं का? तर तसं नाही, ते घडविण्यात आपला हात असतो. नशीब हा फक्त योगायोग नाही, तर ग्रहस्थितीचा, पॉझिटिव्ह एनर्जीचा आणि आपल्या चांगल्या कर्माचा परिणाम आहे. प्रत्येकाच्या कुंडलीत काही ग्रह बलवान तर काही कमजोर असतात. उदाहरणार्थ, आपल्या कुंडलीमध्ये गुरु शुभ असेल तर संधी सहज मिळते. राहू केतू प्रभावी असतील तर अचानक मोठे चढ उतार दिसतात. शनीचा प्रभाव असेल तर मेहनतीशिवाय काही मिळत नाही. कुंडलीमध्ये ग्रहाच्या प्रभावाप्रमाणे चांगलं नशीब घडण्यास मदत होते. कधी ग्रहाचं पारडं जड असतं तर कधी तुमच्या मेहनतीचं. तसेच आपल्याभोवती असलेली पॉझिटिव्ह एनर्जीमुळे सुद्धा नशीब चमकायला मदत होत असते. चांगलं नशीब किंवा लक असावं लागतं असं अनेक लोक मानतात, पण तसं नाही. तुमचे प्रयत्न आणि योग्य दिशा ठरवणं गरजेचं असतं. तुमच्या नशिबात काय आहे याच्यावर ग्रहांचा परिणाम असतो, पण ते चांगलं नशीब किंवा लकचे दरवाजे उघडण्याचे काम तुम्हीच करत असता. आपल्याभोवती एक Positive energy असते, ती कुठून मिळते? तर आपण केलेले चांगले कर्म, आई वडिलांचा आशीर्वाद, तसेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आणि देवावरची श्रद्धा, या सर्व गोष्टीमुळे आपल्याभोवती एक Positive energy तयार झालेली असते. आपल्याला ज्यावेळी अचानकपणे एखाद्या गोष्टीत यश मिळते त्यावेळी आपण स्वतःला लक्की किंवा नशीबवान समजतो. हे सर्व पॉझिटिव्ह एनर्जीमुळे घडत असते. चांगलं नशीब किंवा लक आपल्याला संधी देत असतं. त्या संधीचं सोनं करणं आपल्या हातात आहे. संधी मिळताच मेहनत केली पाहिजे. असे म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर. जो व्यक्ती प्रयत्न करतो त्याला परमेश्वरही मदत करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Siddhi Jyotishila सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.